पुण्यात वारजे माळवाडी परिसरात खळबळजनक घटना घडली आहे. शिंदे गटाचे युवासेना जिल्हाप्रमुख निलेश घारे यांच्या गाडीवर अज्ञात व्यक्तींनी गोळीबार केला. घारे यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ ही घटना घडली. सुदैवानं घारे या हल्ल्यात बचावले. पोलिसांनी अज्ञात हल्लेखोराचा शोध सुरू केलाय. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलीस अधिक तपास करत आहेत. पुण्यात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होत असलेली पाहायला मिळते. अशातच पुणे येथील वारजे माळवाडी परिसरामध्ये शिवसेनेच्या शिंदे गटाच्या युवासेना जिल्हाप्रमुख निलेश राजेंद्र घारेंच्या वाहनावर गोळीबार करण्यात आलाय. गोळीबाराच्या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या हल्ल्यामधून निलेश घारे हे बचावले असून अज्ञातांचा पोलीस शोध घेत आहेत. निलेश घारे यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ ही घटना घडली असून त्यांच्या गाडीवर गोळी लागल्याचे फोटो समोर आले आहेत. शिंदे गटाचे युवासेना जिल्हाप्रमुख असलेले निलेश घारे यांचे गणपती माता परिसरामध्ये जनसंपर्क कार्यालय आहे. सोमवारी घारे हे आपल्या कार्यालयात सहकाऱ्यांना भेटण्यासाठी आले होते. त्यावेळी दुचाकीवर आलेल्या दोन अज्ञातांनी त्यांच्या गाडीवर गोळीबार केला. सुदैवानं घारे त्यांच्या गाडीमध्ये नसल्यानं त्यांना कोणतीही इजा झाली नाही.